नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला मराठा समाजाच्या बैठकीमध्ये उत्तर देण्यात आलं आहे.
का कोणता मराठा नेता आणि कोणता पालकमंत्री हाच मुळात मराठा आहे का, त्यांनी एकदा विचार करा. जर 1 कोट मराठे जर त्या एका 2 एकर शेतकऱ्याच्या पोराच्या मागे जर उभा राहत असले तर तो नक्कीच मराठा असणार. निस्वार्थी मराठा छत्रपतींनंतर एक भेटलाय. आम्ही छत्रपतींची बरोबरी नाही करू शकत, पण छत्रपतींनी जे आम्हाला विचार दिलेत का गोरगरीब जनतेचं कल्याण कसं करायचं असतं, गोरगरीब जनतेला सांभाळायचं कसं असतं, ते सगळे गुण आज मनोज जरांगे पाटलांच्यात आहेत आणि म्हणून ते मराठा आहे. हे मात्र पालकमंत्र्यांनी लक्षात घ्यावं. आणि आम्ही पालकमंत्र्यांना हे बी सांगतो का विखे साहेब, काही झालं तर हा मराठा समाज एका शब्दावर एका हाकेवर मनोजदादांच्या पाठीमागे उभं राहील. आणि जर तुम्ही काही गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर या खासदारकीत विखे फाउंडेशनला नाही खाली पूर्ण नेस्तनाबूत केलं तर मराठ्यांच्या वतीने तुम्हाला इशारा समजा.